हाय मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्त राहा. मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अख्खा मसूर. अख्खा मसूर आज आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. डायरेक्ट कुकरमध्येच फोडणी देणार आहोत. तर चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. अख्खा मसूर बनवण्यासाठी इथे मी सुरुवातीला एक वाटी अख्खा मसूर घेतलेला आहे. फोडणीसाठी अद्रक, लसूण, एक कांदा मोठा चिरून, एक टोमॅटो मोठा चिरून घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आता आपण कांदा आणि टोमॅटो मिक्सरला काढून घेणार आहोत. अद्रक, लसूण, कांदा, टोमॅटो मिक्सरमधून काढून घेऊया. अख्ख्या मसूरची भाजी खूप सुंदर लागते टेस्टला, पण करायला पण खूपच सोपी आहे. बघा, कांदा आणि टोमॅटो बाजूबाजूला मिक्सरमधून काढण्यापेक्षा सर्व वस्तू मी एकदाच मिक्सरला काढून घेणार आहे कोथिंबीरसहित. आता हे मिक्सरला आपण बारीक करून घेतलेलं आहे, हे साईडला ठेवून देऊया. आणि आता आपण मसूर जे आहे आपण घेतलेली ती पण आता पाण्यातून स्वच्छ धुवून घेणार आहोत. मसूरवर असं पांढरं पांढरं हाताला जे लागतं ना, त्यासाठी मसूरला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं, कारण की मसूरवर बोरिक पावडर लावलेली असते जास्त दिवस टिकवण्यासाठी, पण ते आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं. त्यामुळे असं चांगलं स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं, चांगलं घासून अशी मसूर व्यवस्थित. अख्ख्या मसूरची भाजी लगेच होते. अख्ख्या मसूरला काही भिजत घालायची गरज नाही. डायरेक्ट मसूरला फोडणी देऊन कुकरला टाकली तर भाजी मस्त शिजून निघते. आता इथे मी अख्खा मसूर व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊया. मसूरमधले पाणी काढून साईडला ठेवून घेतलेले आहे. गॅसवर कुकर ठेवून घेतला. आता त्यामध्ये तेल ओतून घेते. मस्त आता तेल ओतून घेतलेले आहे. 1 ते 1.5 माप तेल ओतले. तेल गरम झालं की आता आपण लगेच फोडणी देणार आहोत. तेल गरम झाले, त्यामध्ये आता मी सुरुवातीला मोहरी टाकून घेतली. मोहरी छान अशी तडतडली, त्यामध्ये जिरे पण टाकून घेते. जिरे पण 1 चमचा टाकून घेतले. जिरे मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते टाकून घेणार आहोत. आता तेलामध्ये टोमॅटो, कांदा सर्व एकत्र वाटलेला होता तो आपण टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये एक्स्ट्रा काही टाकायची गरज नाही आपल्याला.
बघा, मी इथे जास्त खोबऱ्याच्या आणि जास्त शेंगदाण्याच्या भाज्या करून दाखवत नाही तुम्हाला, कारण की हे जरा थोडंसं आपल्याला आता काळाप्रमाणे चेंजेस करावं लागणार आहे, कारण की जास्त खोबरा आणि शेंगदाण्याच्या भाज्या खाल्ल्या की आपल्याला जास्त कुणाकुणा कोलेस्ट्रॉल होतो, कारण की परत वजन वाढतंय. त्यामुळे अशा प्रकारच्या जर तुम्ही भाज्या करून खाल्ल्यात तर हे प्रमाण आपलं कमी होणार आहे. आता चवीनुसार लाल तिखट टाकून घेतले. आता त्यामध्ये हळद पण टाकून घेतली. आपल्या जेवणाच्या पद्धती काळाप्रमाणे चेंज झाल्या पाहिजे, कारण की पहिलेची लोकं खूप काम करायची, शेतामध्ये कष्ट करायची, पण आता त्याप्रमाणे आपण कष्ट करत नाही. जास्तीत जास्त आपलं बैठे काम असतं, त्यामुळे आपण जेवणामध्ये बी चेंजेस करायचे. आता यामध्ये 1 चमचा मी धनिया पावडर टाकलेला आहे. बघा, आपण जेवणामध्ये चेंजेस केलो तर आपली लाईफस्टाईल सुधारते आणि वजनामध्ये पण खूप फरक पडतो. आता यामध्ये थोडासा गरम मसाला पण टाकून घेतलेला आहे. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चांगला तेलामध्ये व्यवस्थित मसाला मिक्स करून घ्यायचा. हा मसाला व्यवस्थित मिक्स झालाय. यामध्ये मी अख्खा मसूर टाकून घेणार आहे. आता ही सर्व अख्खा मसूर टाकून घेणार आहे आणि नंतर पाणी ओतून कुकर लावून देणार आहे आणि कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता हे मसूर व्यवस्थित मिक्स करून घेऊया तेलामध्ये, मसाल्यामध्ये, आणि याला मस्तपैकी पाणी ओतून शिट्ट्या करून घेऊया. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले. यामध्ये थोडीशी कसुरी मेथी पण टाकून घेणार आहे. आपल्या जिभेबरोबरच आपल्या शरीराचे पण बरोबर समतोल साधला पाहिजे, मग आपलं शरीर पण व्यवस्थित राहतं आणि टेस्ट पण व्यवस्थित राहते. त्यामुळे याच्यामध्ये हेवी पण मसाले टाकायचे नाही. आता मी इथे मला थोडंसं नॉर्मल अशी मसूर पाहिजे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, त्यामुळे 1 ग्लास पाणी ओतून घेतलाय. अजून थोडंसं पाणी ओतून कुकर लावून देणार आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी ओतून देते. आता पाणी ओतलेलं आहे, थोडंसं गरम होऊ देते व्यवस्थित. मग थोडीशी उकळी फुटल्यासारखं झालं की मग कुकर लावून द्यायचं, लगेचच कुकर लावायचं नाही. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतले, थोडंसं आता शिजवून घेऊया. थोडंसं शिजत आलं की कुकरचं टोपण लावून द्यायचं.
बघा, आपल्याला चवीसोबतच आपलं शरीर पण सांभाळणं गरजेचं आहे, कारण की पहिलेच्या जे भाज्या करत होतो त्याप्रमाणे जर आता आपण भाज्या करून खाल्लो तर आपल्याला ते जमणार नाही, कारण की आपली तब्येती खूप वाढतील. कारण की आता असं नॉर्मल जरी आपण जेवलो तरी पण तब्येत वाढते आपली. आता हे चांगलं उकळी फुटलेलं आहे. आता त्याला आपण कुकर लावून देऊया. 3 ते 4 सिट्ट्या करून घ्यायच्या. आता 3 ते 4 सिट्ट्या झाल्यात, कुकरची हवा पण गेली. तुम्ही बघू शकता मस्त असं अख्खा मसूरची भाजी तयार झालेली आहे. आता ही अख्खा मसूरच्या भाजीला काहीच करायची गरज नाही, फक्त वरून थोडासा तडका देणार आहे मी. अशा प्रकारे तुम्ही भाजी करून बघा, खूप टेस्टी लागते. आता इथे मी छोटं भांडं घेतलंय, त्यामध्ये मी तडका देणार आहे. अर्धा माप तेल ओतून घेतलंय. तडक्यामध्ये मी जिरे मोहरी टाकणार नाहीये, त्यामध्ये डायरेक्ट हिरव्या मिरच्या टाकणार आहे, नंतर कढीपत्ता टाकणार आहे, कारण की आपण फोडणी देताना जिरे मोहरी भरपूर टाकलेले आहेत. आता यामध्ये हिरवी मिरची टाकून घेते सुरुवातीला, लगेच कढीपत्ता टाकून घेते आणि थोडंसं लाल तिखट टाकून घेते, म्हणजे थोडासा कलर येईल आपल्या भाजीला. आता मस्त ही तडका झालेला आहे. मी हा तडका कुकरमध्ये टाकून घेतला. थोडंसं कुकरमध्ये टाकताना ना स्किप झालं होतं, म्हणजे शूटिंग थोडीशी बंद पडली होती, त्यामुळे तडका टाकताना दिसलं नाही तुम्हाला. पण तडका कसा मारतात ते माहिती आहेच तुम्हाला, तसं ओतून घ्यायचं तेल वगैरे ते. आता तुम्ही बघू शकता अख्खा मसूरची भाजी किती सुंदर अशी तयार झाली आहे. अशा प्रकारे मस्त भातासोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता तुम्ही. तुम्हाला अख्खा मसूरची साधी सिंपल भाजी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.